ठाकरे यांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा. राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेनाचे मुख्य नेते एकनाथभाई शिंदे साहेबांचा जय भवानी. आमदार अमोलजी खताळ पाटलांचा. या कुणाल कामऱ्याचं करायचं काय?
संगमनेर बस स्थानकावर महायुतीच्या वतीने निदर्शने. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची बदनामी करणाऱ्यावर कारवाई करा, महायुतीच्या वतीने मागणी. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांची मुंबईच्या कुणाल कामरा याने एका कार्यक्रमातून गीत तयार करून बदनामी केल्याच्या निषेधार्थ आमदार अमोल खताळ यांच्या नेतृत्वाखाली संगमनेर बस स्थानकावर महायुतीच्या कार्यकर्त्यांनी कामरा याच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत निदर्शने केली आणि त्याच्या प्रतिकात्मक प्रतिमेला जोडो मारो आंदोलन करण्यात आले. मुंबई येथील वाचाळवीर सुपारीबाज कॉमेडियन कुणाल कामरा यांनी शिवसेना नेते तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर एका कार्यक्रमात अतिशय खालच्या स्तरावर टीका केली. या निषेधार्थ संगमनेर शहर व तालुका शिवसेना आणि महायुतीच्या वतीने संगमनेर बस स्थानक प्रवेशद्वाराजवळ कामराच्या प्रतिकात्मक प्रतिमेला महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी जोडो मारो आंदोलन करत तीव्र शब्दात निषेध केला. शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांची बदनामी करणाऱ्या वाचाळवीर कामरा याच्यावर गुन्हा दाखल करून कठोरात कठोर कारवाई झाली नाही तर शिवसेना स्टाईल आंदोलन केले जाईल, असा इशारा शिवसेनेचे आमदार अमोल खताळ पाटील यांचे बंधू राहुल खताळ, शिवसेना तालुका प्रमुख रामभाऊ राणे, रमेश काळे यांनी दिला आहे. यावेळी राजेंद्र सोनवणे, शहर प्रमुख विनोद सूर्यवंशी, दिनेश पटांगरे, रणजित ढेरंगे, समीर ओझा, अंकुश रहाणे, सौरभ देशमुख, समीर ओझा, RPIचे शहराध्यक्ष कैलास कासार, कृष्णा हाशे, भाजपचे सरचिटणीस राहुल भोईर, भाजप युवा मोर्चाचे शहराध्यक्ष शशांक नमन, महेश जगताप, रणजित गायकवाड, अजित जाधव, संदेश देशमुख, वरद बागुल, सुयोग जोंधळे, सुशील शेवाळे, बाळासाहेब व्यवहारे, यश डावकरे, यश धारणकर सह महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महासत्ता न्यूजसाठी नवनाथ वावरे, संगमनेर.
कामरा याने जे शिवसेना मुख्य नेते एकनाथभाई शिंदे साहेब यांच्यावर ज्या प्रकारे वाईट वक्तव्य केलं, तसेच शिंदे साहेबांची जी प्रतिमा आहे, एवढी उंचवलेली प्रतिमा मलिन करण्यासाठी काहीतरी राजकीय द्वेषापोटी जे वक्तव्य केलं, त्याबद्दल संगमनेर शिवसेना तसेच महायुतीतर्फे जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते इथं उपस्थित आहे. त्याच्यावर गुन्हा दाखल करून कठोर कठोर कारवाई झाली पाहिजे, यासाठी आम्ही संगमनेर सर्व शिवसैनिक जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही या आंदोलनाला थांबवणार नाही. तसेच भविष्यात लवकरात लवकर गुन्हा दाखल नाही झाला तर या आंदोलनाचं स्वरूप अजून तीव्र केलं जाईल, अशी तमाम संगमनेरकरांच्या वतीने सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.